हुंडा एक सामाजिक समस्या मराठी निबंध. लक्ष्मी आली की घरात संपत्ती येते असे म्हणतात, पण जेव्हा तीच लक्ष्मी म्हणजे मुलगी येण्यासाठी घरातली संपत्ती दुसऱ्याला द्यावी लागते तेव्हा तो समाजाच्या कपाळावरचा एक कलंक होय. हुंडा हा शब्द ऐकल्यावर मनात कोणत्या भावनांचा उद्रेक होतो? राग, दुःख किंवा एक अशी पोकळी की आपण ज्याला सन्मानाने सभ्य समाज म्हणतो तो समाज अशा अमानुष प्रथेला बळी पडतो. हुंडा ही केवळ एक प्रथा नव्हे तर एक सामाजिक व्रण आहे ज्यातून अखंड रक्तस्राव होत आहे. तो केवळ पैशाचा नव्हे तर मानवी मूल्यांचा, संस्कारांचा आणि भावनांचा रक्तस्राव आहे. हुंड्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी, प्रेमाची भेट वा व्यवहाराचे साधन. पूर्वी स्त्रीधन या संकल्पनेचा अर्थ वेगळा होता. कन्येच्या बाबांकडून तिला नव्या जीवनात सहाय्य व्हावे, तिला आर्थिक सुरक्षितता वाटावी यासाठी काही गोष्टी दिल्या जात, पण ही शेवटी भेट ही कन्येसाठी होती, वरपक्षाला देण्यासाठी नव्हती. काळाच्या ओघात त्या स्नेहभेटीचे व्यवहाराचे रूप धारण केले. आज हुंडा म्हणजे वरपक्षाची मागणी, लग्नाच्या बाजारपेठेतील किंमत आणि कन्येच्या बापाच्या पाकिटावरचा दबाव बनली आहे. हुंड्याचा फक्त आर्थिक परिणाम होतो असे नाही, तर तो अनेक भावनिक जखमा करून देतो. स्वतःच्या लग्नासाठी झालेल्या मागण्यांमुळे मुलगी स्वतःला एक ओझे वाटू लागते. तिच्या मनात एक अपराधीपणाची भावना निर्माण होते की तिच्यामुळे घरातले सगळे पैसे खर्च होत आहे. तिला वस्तूप्रमाणे वाटू लागते. मुलीचे पालक हे त्या सगळ्यात सर्वात जास्त लाचार असतात. समाजाच्या दबावामुळे लग्न होणार नाही या भीतीने ती आपल्या आयुष्यातले सगळे बचत केलेले पैसे, जमीन जुमला, दागिने सगळे देऊन टाकतात. त्यांच्या मनात मुलीविषयी प्रेम असते पण प्रथाविषयी तिरस्कार. जेव्हा मुलगी हुंड्याच्या पैशासाठी घरात येते ते तेव्हा तिला कधीही पूर्णपणे त्या घरची मुलगी म्हणून स्वीकारले जात नाही. कमी दागिने आणल्याबद्दल, कमी पैसे दिल्याबद्दल तिच्यावर आणि तिच्या पालकांवर टीका केली जाते. तिला नेहमीच दुय्यम दर्जाची वागणूक मिळते. जे हुंडा देऊ शकत नाही त्यांच्यासमोर दोनच मार्ग उरतात. एक म्हणजे मुलीचे लग्न न करणे किंवा तिला जुन्या विधवा, अपंग अशा अर्धवट वरासोबत लग्न लावून टाकणे, आणि दुसरा मार्ग म्हणजे आत्महत्येचा. हुंड्याच्या बोजामुळे कुटुंबातील व्यक्ती आत्महत्या करतात. ही केवळ एक बातमी नसते तर तो संपूर्ण कुटुंबाचा अंत असतो. हुंड्यामुळे होणाऱ्या ह्या आत्महत्या ह्या खुणासमान आहेत. भारतात एकोणीसशे एकसष्ट पासून हुंडाविरोधी कायदा आहे, पण तो कागदावर राहिला आहे, कारण समाजात या कागदाला मान्यताच देत नाही. लग्न झाल्यावर हुंड्याच्या मागणीसाठी छळ होत असेल तरीही बहुतेक कुटुंबे तक्रार करत नाही. समाजात अपमान होईल, लोक काय म्हणतील या भीतीपोटी ते खूप सहन करतात. ही मौनतेचा हुंडा प्रथेला प्रोत्साहन देत आहे. ही प्रथा केवळ कायद्याने संपणार नाही तर ती संपेल समाजाच्या मानसिकतेतून बदल झाल्यावर. लहान वयापासूनच मुला मुलींना हुंड्याच्या वाईट परिणामाविषयी शिकवले पाहिजे. शाळा कॉलेजात जागरूकता कार्यक्रम होणे गरजेचे आहे. मुलगी शिकलेली, स्वतःच्या पायावर उभी असलेली तर तिला कोणाची मागणीला बळी पडावे लागणार नाही. ती स्वतःचे निर्णय घेऊ शकते. युवकांच्या हुंड्याची मागणी नाकारावी. पालकांना समजून सांगावे की लग्न हे दोन मनाचे मिलन आहे, दोन बँका बॅलन्स शीटचे नव्हे. हुंड्याची मागणी झाल्यावर, छळ झाल्यावर ताबडतोब पोलिसांकडे तक्रार करावी. मौन धरणे योग्य नाही. हुंडा हा केवळ एक शब्द नाही, तर एक अशी सामाजिक रूढ आहे जी मानवी जीवनाला निर्दयीपणे खाऊन टाकते. ती मुलीच्या भविष्याला काळोख करते, पालकांचे सुखाचे दिवस हिरावून घेते आणि कुटुंबात द्वेष निर्माण करते. आपण प्रत्येकाने हुंड्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. लग्न ही प्रेमाचे आणि आदराचे बंधन आहे, त्याला व्यवहाराचे रूप देऊ नये. आपण जागे व्हायला हवे, बदलायला हवे आणि आपल्याला मुलींना सन्मानाने जगण्याचा अधिकार द्यायला हवा. लग्नात हुंडा नको, फक्त मुलीला सन्मान द्या. हुंडा द्या आणि घ्या हा खुला अपराध आहे, त्याला विरोध करा. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.